देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या ट्रॅव्हल्सला अपघात, 38 भाविक जखमी, तिघांची प्रकृती गंभीर. नागपूर मुंबई महामार्गावरील अपघाताची मालिका थांबता थांबेना. नुकतेच नांदुरा महामार्गावर मध्य प्रदेशच्या बसच्या अपघातात दोघांचा बळी गेल्याची घटना ताजी असताना पुन्हा याच मार्गावर देवदर्शनासाठी निघालेल्या आंध्र प्रदेशच्या भाविकांच्या ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाल्याची घटना वडनेर भोलची जवळ 18 एप्रिल रोजी रात्री 3 वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंध्र प्रदेश येथून देवदर्शनासाठी निघालेल्या आंध्र प्रदेशच्या भाविकांचा ट्रॅव्हल्स क्रमांक AP 07 TC 3655 ही जात असताना नांदुरा महामार्गावरील वडनेर भोलचीजवळ उभा असलेला ट्रक क्रमांक MH 18 BG 6737 यास मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात 38 जण जखमी झाले असून 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस व 108 ॲम्ब्युलन्स तसेच ओम साई फाउंडेशनच्या सदस्यांनी जखमींना वाहनाद्वारे मलकापूर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमींवर मलकापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.